भिवंडीत धक्का लागण्याच्या क्षुल्लक वादातून एका 16 वर्षीय युवकाचे अपहरण करून त्याला अमानुष मारहाण केल्याने या मारहाणीत संकेत भोसले या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. झालेल्या या घटनेचा निषेध करणे व संबंधित आरोपींना अटक करण्यात यावी या मागणीसाठी आज रिपब्लिक सेक्युलर पक्षाचे नेते ॲडव्होकेट किरण चन्ने यांच्या नेतृत्वाखाली न्याय मागणी एल्गार मोर्चाचे आयोजन प्रांत कार्यालयावर करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्यास पुष्प अर्पण करून हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात RPI सेक्युलरचे राष्ट्रीय अध्यक्ष श्यामदादा गायकवाड, साकी गायकवाड, प्रदीप थोरात, कॉम्रेड उदय चौधरी, रवींद्र चौधरी, राहुल सोळंकी, सुमित्र कांबळे, शाहूराज साठे आदी मान्यवर सहभागी झाले. यावेळी प्रांत अधिकारी कार्यालयात उपविभागीय अधिकारी अमित सानप हे उपस्थित नसल्याने आंदोलनकर्त्यांनी निषेध व्यक्त केला आणि त्यांना निवेदन सादर न करता आपल्या मागण्यांचे निवेदन भिवंडी पोलीस उपायुक्त श्रीकांत परोपकारी यांच्याकडे दिले. मयत संकेत भोसले यांच्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, फरार सर्व आरोपींना लवकरात लवकर अटक करून कठोर शिक्षा झाली पाहिजे अशा मागण्यांचे निवेदन देण्यात आले.
भिवंडी शहरामध्ये गेल्या 2 दशकापासून दलितांच्या मुलांच्या गुंड टोळ्यांकडून हत्या होत आहेत. मग शिवशरण बनसोडे असेल, विकास कांबळे असेल आणि अलीकडे मागच्या 2017ला झालेला 16 झालेला विकास ढेपे असेल. आज देखील 14 तारखेला संकेत भोसले नावाच्या 11वी शिकणाऱ्या अत्यंत लहान मुलाला एका ड्रग माफियानं त्याचं अपहरण करून, प्री प्लॅन करून त्याचं अपहरण केलं, त्याला नशेची औषधं पाजली, ड्रग्ज पाजला, त्याला हलाल करून मारला, त्याचे पाय तोडले, त्याचं डोकं ठेचण्यात आलं, त्याच्या तोंडावर पाणी मागत असताना लघवी केली गेली. असं अमानुष कृत्य या भिवंडी शहरामध्ये घडलेलं आहे. त्याच्यामुळे विशेष करून आंबेडकरी समाजामध्ये प्रचंड असंतोष आहे, राग आहे. सबंध महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये या घटनेचा निषेध केला जातो आहे. आणि आज या संकेत भोसलेला न्याय देण्यासाठी तमाम भिवंडी तालुक्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील आंबेडकरी पुरोगामी आणि मानवतेवर प्रेम करणारी जनता या ठिकाणी मोर्चा घेऊन आलेली आहे. आम्ही प्रांतांना निवेदन सांगितलं होतं की आमच्या व्यथा ऐकण्यासाठी, निवेदन घेण्यासाठी तुम्ही तुमच्या कार्यालयात उपस्थित राहा, परंतु भिवंडीचा हा प्रांत अधिकारी अत्यंत असंवेदनशील आहे, अत्यंत जातीवादी आहे. त्यांना दलितांच्या कुठल्याही हत्येबद्दल, मृत्यूबद्दल कुठलीही संवेदना नाही, म्हणून ते आज देखील कार्यालयात हजर नसतात आणि नाही. ते फक्त समृद्धी महामार्ग, वडोदऱ्याचा महामार्ग, त्याच्यात भूसंपादनाचे पैसे काढण्यात हे प्रांत अधिकारी अत्यंत भ्रष्टाचार करण्यात मशगूल आहेत. यांच्या संवेदना माणसाप्रती मेलेल्या आहेत, त्यांचा आम्ही आजच्या दिवशी जाहीर निषेध करतो.
नेहमी नायब तहसीलदारला कोणतरी क्लर्कला बसवायचं, निवेदन घ्यायचं, परंतु या भिवंडीतली कायदा सुव्यवस्था संपूर्णतः धोक्यात आलेली असताना प्रांत अधिकाऱ्याने अशा पद्धतीचा अशक्य अक्षम्य असा गुन्हा केलेला आहे. त्याच्याबद्दल सगळे दलित संघटना, सगळे भाषिक, सर्व जातीय, सर्व मानवतेला मानणारे आम्ही सगळे कार्यकर्ते आणि सगळे लोक या प्रांताधिकाऱ्यांचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि प्रांताधिकाऱ्यांवर देखील कारवाई झाली पाहिजे अशी आजच्या दिवशी आम्ही मागणी करतो.